तरी पण तुम्ही हसवलं मला, हसवल्याबद्दल thank you बरं का.
दोन टाइम जेवतोय.
कोमलताई म्हणतात बोला कोमल.
मी सकाळी एक चपाती खातोय, संध्याकाळी 2-2.5.
आ कोमलताई बोला कोमल, काही हरकत नाही. प्रगती ताई <laughs> प्रगती तसं काही नाही हो.
व्यायाम का काम काय कमी आहे का? काम चालू आहे.
तब्येतीची काळजी घे. हो हो घेते दादा. आले हॉस्पिटलमध्ये जाऊन, तरी पण सायको संघटनेचे कार्यकर्ते आले.
माझं ह्यात पडतोय.
<laughs> कार्यकर्ते नाही, मॅनेजर. <laughs> मॅनेजर आले कोमलताई.
मागच्या वर्ष 2 वर्षात लय प्रमाण लय वाढले.
एक नंबर आहेत ताई.
आता पूर्ण कमी झालं तर
3 वाजता कोंबडा बाग दिला, मला आठवण आहे. हा 3 वाजता कोंबडा बाग दिला आणि आराध्या ताई पण आलत्या तेव्हा,
दूध वाटलं.
प्रमाण पाहिजे.
त्यांची पण कमेंट वाचली मी, कोंबडा छान आरवतोय म्हणत होत्या. कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you thank you. प्रगतीताई जेवण केलंस का?
रातचं तर दार धरायला नावच काढणार
आपण जरा
कशी आहे चर्चा? गंभीर विषयावर, शेतीविषयक माहिती.
आणि दिवसाला येतात.
<laughs> नाद करते काय? कसं आहे?
मगा लगेच 5ला झाली
नाही कोण कशाला म्हणणार, साहेबासारखा देव माणूस कुठं सुद्धा
नाही, आधीच झाली.
काय नाही, परवा दिवशी 3:30ला झालती.
नाही, माहितीये का? चेष्टा मस्करी चालायची. मी आजार आहे तर माझ्या चेहऱ्यावर हसू आलं का नाही बघा, चेहरा एवढा एवढा सुरकुतल्यागत झालाय तरी पण <clears throat> Patil साहेबांसारखा देव माणूस नाहीये कुठं.
तरी चालतं.
साहेब खूप छान आहेत.
2
हो खूपच छान आहे. आणि काय म्हणतो तेव्हा, खरंच छान आहे दादाचा स्वभाव.
आज बी लवकर झाले, 5लाच झाले.
आणि दिनकर दादा मग तुमचा कोंबडा 3 वाजता बाग येतो परत
गहू भिजू
लागायचं
5:30 वाजता नंतर, हो का? <laughs> म्हणजे ऐकत होता तुम्ही रात्रभर, झोपलाच नव्हता का काय दिनकर दादा?
पंप आता तुझा नाही म्हणला.
माझा कुठला
आणि संतोष दादा म्हणतात नमस्कार ताई.
तुझ्या आईला भरलेला
नमस्कार संतोष दादा, बोला लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
मतलब त्याला विचार की
त्याला त्याचा पंप
आज तब्येत ठीक नाही, पहिली लाईव्ह घेतलेली बंद होत नव्हती म्हणून ही दुसरी चालू केली.
मला विचारायचं म्हणून माझ्या डोक्यात निघाला.
आपण आणलाय म्हणून
पंप मला किती मारायचे मक्याला?
लाईव्हला लाईक करून घ्या.
3 पंप मक्याला 2.
कोमलताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. का बोलत नाही साहेब?
पंप आणला पेट्रोल पंप आणला त्याला आणली होती.
काय तर कामात असतील ना, बोलत नाही तोपर्यंत. राजदादा काय कामात असाल तर सांगून जा.
माझा ह्याला पंप आणला पेट्रोल पंप. मी आता उद्या घेऊन येतो.
कोमलताई जेवण झालं का? जेवण झालं का कोमलताई?
घेऊन आलं, त्याने दोन मारली, मी दोन मारले, चार पंप लय प्रेशर
चला 10 मिनटं झाले, आता बंद करते. कोमलताई करू का बंद? करते बंद, मला पण लय कंटाळा आलाय, झोप लागते ना मला सारखी, ताप वगैरे लय आलाय.
काय मला कुठं आता मी नाही, मी आता मध्ये मध्ये काय फवारले, मी घरी ते दुसरा आणलाय नाही थंडीवाल्याला 2-3 पंप 2-3 दिवस मग काय करतो मी.
नाही झालं जेवण. कोमलताई लय वेळा केला जेवणाला, जेवण करून घ्या ना आता.
पंप वेगळा म्हणजे वेगळा आहे ना.
नवजरच दुसरा आणला ना.
हे देवा देवा.
काय घालतील काय घालतील.
<laughs> प्रगतीताई काय झालं, देवाला बोलवायला लागला तुम्ही?
आपली STBच कसं कमी जास्त करायला गेलाय नवजर.
तसं शिवराम झालं दिलाय हाय. माझ्याकडे आहे ते.
आणि त्याला डायरेक्ट लोकेशन.
आपलं बोलणं काय झालं, रात्रभर लाईव्ह चालू ठेवायची. हो हो दिनकर दादा, झालतं.
त्याला एक सिंगलच pressure आहे.
Thank you so much, तुम्ही रात्रभर सपोर्ट केला मला.
एकच बोल.
असाच सपोर्ट राहू द्या.
हा, एका होल.
आज काय ठेवणार नाही, आज 3 वाजल्यापासून ठेवणार आहे. <laughs>
खर्डीवाली आपल्या येऊन पवार केली. तेच नव्हतं
दिनकर दादा आज 3 वाजता चालू करणार आहे पहाटे आणि 7 वाजेपर्यंत चालू ठेवणार आहे, 2-3 तास फक्त.
ते ह्याला 10 पंप ते हे करून लागतं.
चला, ओके, बाय, गुड नाईट सर्वांना. आता मी झोपून जाते.
त्याला ते पेट्रोल पंप आहे 10,000 तेच नव्हतं आहे.
काळजी घ्या दिनकर दादा आणि 3 वाजता लाईव्ह चालू करा. कोमलताई, काय मेनू मेनू काय आहे कोमलताई?
आपण खरडूच काढतो
सांगून जावा जाता जाता यांना.
हम्म.
नवनाथ दादा म्हणतात रामकृष्ण हरिताई.
मधनं एक हे धरायला साऱ्यातनं.
रामकृष्ण हरी. नवनाथ दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
साऱ्या डोंगराला नाही सगळे 4 नाही.
बोला नवनाथ दादा, कशी आहे तब्येत तुमची? समाधान दादा म्हणतात बऱ्याच वेळा आराम करा आणि भरपूर झोप घ्या, लवकर पुन्हा भेटूया.
मग आणली बॅटरी
गुड नाईट ताई. ओके ओके, चालेल. Thank you so much समाधान दादा. दिनकर दादा म्हणतात राजे लाईव्ह आहे का नाही?
बरं, मग तू बॅटरी मिळून ना जेवढा आपण हे गॅरंटी कोणती नाही.
रात्री रात्री नाही, 3 वाजता लाईव्ह चालू
गॅरंटी
कारण त्या बंडल बसून विकली.
करणार आहे रात्रीचे. आणि थांबा म्हणतात.
मला पैसे 1,000 मजुरी दिली.
आणि नवनाथ दादा म्हणताय तब्येतीची काळजी घे रे. हो नवनाथ दादा, घेते.
एक वर्षात वॉरंटी.
नवनाथ दादा, मला तुमच्याशी बोलायचं आहे,
अमोल.
पण असं नाही. दिनकर दादा म्हणतात रात्रीच्या लाईव्हला आहे का नाही?
एक वर्षाची वॉरंटी दिली.
रात्रीचे लाईव्ह 3 वाजता आहे दिनकर दादा, 3 वाजता चालू करते रात्री. प्रगती ताई म्हणतात नवनाथ दादा तब्येत कशी आहे? नवनाथ दादा, तब्येत कशी आहे तुमची?
आम्हाला वर्षी चालत नाही आमच्याकडे माहिती आहे म्हणून आम्ही एकदा फोन लावून जायचं.
साधच आहे ताई. साधच आहे का?
नाही तर तेवढं
उद्या मंगळवार आहे, काय तर बेत करा कोमलताई.
पाणी.
मला रस्सा पाठवा सर्दी तर जाईल माझी.
आता मग दर उतरले.